नमस्कार मित्रांनो, भक्ती मैं शक्ती या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज श्री लक्ष्मीपूजन आहे, तर या पवित्र दिनी मी आज लक्ष्मी देवीची कशी पूजा केली आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. सर्व धान्य देवीच्या समोर पूजलेले आहे, लक्ष्मी पूजलेले आहे बघा. आणि या ताटाखाली देवीचं फराळ आहे, लाडू, करंज्या, शंकरपाळ्या, चकल्या हे असं सर्व देवीला फराळाचं दिलेलं आहे. आणि देवीची ओटीही भरलेली आहे बघा खणा नारळाने. केळी आहेत, पाच फळं आहेत आणि महालक्ष्मी मूर्ती आहे. श्री रेणुका मातेचा टाक आहे आणि अंबाबाई आहे. तर आज शुभ मुहूर्तावर महालक्ष्मी पूजनावर ह्या देवीला ब्रह्मकमळ उमललेला आहे बघा. आज आमचा सोनियाचा दिवस आहे आणि सोनियाच्या दिवसामध्ये आई महालक्ष्मीला ब्रह्मकमळ अर्पण केले बघा मित्रांनो. असं ब्रह्मकमळ आम्ही आज देवीला पूजलेला आहे. तुम्ही बघू शकता हे ब्रह्मकमळ आहे बघा. आज शुभ मुहूर्तावर ब्रह्मकमळ आलेला आहे बघा मित्रांनो. आणि महालक्ष्मीचा वसा या ब्रह्मकमळामध्ये आहे आणि देवीला असे हार केलेले आहेत. देवीला गजरा घातलेला आहे आणि देवीला चाफ्याचाही गजरा घातलेला आहे बघा मित्रांनो. अशी देवीला आपण सजवलेले आहे. संपूर्ण कोल्हापूरच्या महालक्ष्मीच्या देवीचं रूप दिलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलमध्ये सबस्क्राईब करा, भक्ती मैं शक्ती यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद मित्रांनो.